होते. मराठीचा मला रास्त अभिमान आहे. आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी आपली जपली पाहिजे, तिचं संवर्धन केलेलं पाहिजे. कोणाचा वाढदिवस असेल किंवा काही विशेष प्रसंगाने मी आपली शब्दाला शब्द जोडून काही कविता करत असतो, तर मी तुमच्यासमोर ते वाचून दाखवतो. महाराष्ट्राची शान आपली, आपल्या माणसाचा मायेचा मराठवाडा. महाराष्ट्राची शान आपली, आपल्या माणसाचा मायेचा मराठवाडा. ऑगस्ट महिन्यातील अवकाळीने अक्षरशः केवढा केला राडा. गोदावरी लेंडी नद्या अमर्याद वाहू लागल्या. गाई गुरे शेतीचे नुकसान आले नशिबी आपल्या वाटेला. मुखेड, कंधार, उदगीर तालुक्यातील गावे अनेक उद्ध्वस्त झाली. अचानक आलेल्या ढगफुटीने मने मात्र सुन्न झाली. आसमानी संकट आले देवाजीच्या मना. धीर धरा ग्रामस्थांनो, आमचे सोशल फाउंडेशन आहे ना. धीर धरा ग्रामस्थांनो, आमचे समाजसेवा फाउंडेशन आहे ना. लातूर संघटनेचे प्रमुख विलास खिंडे सर आले धावून. भारतीय संस्कृती महान आपली, घरोघरी केली मदत जाऊन. बोरगाव धडकनाल मुक्रमाबादेतील लेकरांसाठी आमचा एक हात मदतीचा. छोटीशी मदत स्वीकार व्हावी, आधार देणार आम्ही महत्वाचा. समाजाने आपणास घडविले, मनुष्य जन्मे नाही पुन्हा. विनंती आपणास मित्रांनो, आम्हाला पण एक साथ द्या ना, आम्हाला पण एक साथ द्या ना. धन्यवाद.